आता गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही चाललो पाच दिवसाचं गणपती जेवढं असतील तेवढं दर्शनासाठी पाया पडायला. तर दहा दिवसाचं भेटलं, दहा दिवसाचा पाया पडून टाकू आजच. तर वैभव हा पाया पडायला चालल्यावर ये, तू पण येते का?
हा, पाया पडतो तुझ्या. ये इकडं.
तर चला, पप्पुदा पण आहे, करम पण आहे, बाकीची पोरा नाही.
हॅलो.
आता वैभव पण आहे. वैभव दादा एवढा पास का चालतोय तू? आस्ती चाल ना यार, आस्ती चाल जरा.
बाला का झाले?
बालाक जायचे, बालक जाऊ. तुम्हाला माहिती आहे बालक कशासाठी चालले तो. तर चला प्रत्येकाच्या घरी जाऊच, डेकोरेशन पण दाखवू तुम्हाला, फुल मजा येणार आहे. बाकीची पोरा का आली नाही, तर आम्ही चाललो चौघ जणच. चला यो वैभव तर आला एक निव्वळ थंडा पिण्यासाठी. तर चला, काय बोलता?
दुकानात दुकानात
दुकानान दुकानान. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. चला तर अरे बाबा आई जेवायला बसले. आणि बाई पहिला लक्ष कुठं, लक्ष कुठं?
थंडाने पेड.
नाही नाही, दुसरा दुसरा लक्ष राजनी घातला, मग दुसरा आहे बघ, हे बघ ना, मोदक आहे, कंठी आहे, मग हे बघ,
अरे राजनी घातलाय मग कुठे दिसतं तर बघ, कुठे दुसरं हे चांदीचा गेला कच्ची टाकलेलं आहे.
हे बघा मोदक बनवलेले आहेत हातान चॉकलेटचे. तुम्ही बनवले का?
दीदीने बनवले.
दीदीने बनवले आहेत का? चला टेस्ट करतो.
बघ उद्या बरं पावडीची
मला असं चाला, ए चला या, ए. बसायला आले का? अयो थंडा घेतला, थंडा घेतला की जाणार नाही का तू? येऊ घे जा, तीन दिवस इथे येऊ घे आपण.
लास्ट
पाया पडायला चालले का थंड पियाला आले?
मला पण नाही झाला अजून.
हा हा, हे बघ, ह्यो पण कावला बघ कसा बघ.
असं करतो तू कुठे व्हिडिओ काढतो?
चला चल रे गौर माते की.
चल ना तू पुढं
चला
ब्लॉगर आले ब्लॉगर.
यो साहिल वाघमारे स्टँडर्ड करा, सबस्क्राईब करा बरोबर बोला. गोलू पण आहे इथं. गोलू, ए गोलू,
तू घेऊ शकतो रे. आम्हाला
माते की. हा हे बघा आमची नानी, सगळी एकदा जेवायला झाला, पण जेवून आलो आम्ही सगळं. चला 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 चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. बसा बसा, एवढं का लाज. गणपती बाप्पा लवकर या. गणपती आहेत गावात आणि यो पायापराचा
इथं डॉन राहतात या बिल्डिंग डॉन राहतात, दोन दोन वाघ आहे. हा शेट काय
पायापराचा सोडून तू काय फिरतो असं चड्डीची इकडे?
नाही, ऑर्डर टाकवला आलो होतो.
अच्छा मग चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मग माणूस घेऊन
गणपती बाप्पा मोरया. केलं केलं.
ड्रायव्हर काढे व्हिडिओ टाइम.
कारले का टाइम कारले.
ह्यो आमचा तुषार भाई बघा पोऱ्याला खेळवतोय. काय नाटकं झालं पप्पूदाची, काय नाटकं झालं बघा.
कायच नाही ना.
पायापरासाठी बोलतोय तर दमलो बोलतोय, पाय दुखताना बोलतोय. वैभव काय बोलत आहे विषय हाय ए नाही, तो बुवा आहे त्याच्यामुळं नाही हो खोटा बोलतोय.
निव्वळ जुगार घ्यायला बोलतो तो असा, त्याला जुगार घालायला जायचे. अरे बुवाच काल जुगार आहे.
पप्पूदा मला विश्वास आहे तुझ्यावर, टेन्शन घेऊ नको.
आता व्हिडिओ टाकतो.
टाकू दे ना, मला काय फरक.
आपल्याला माहिती आहे ना बुवा आमचा कट्टर बुवा आहे.
मग कळतं तसं नसतं.
थांब मंगलमूर्ती काय यार लाजतोय तू, लाजत नसतोय. फुल ठेव फुल ठेव. साजन शेठ भेटलेला आहे आम्हाला. साजन शेठ काय बोलचाल?
दोन शब्द काय बोला.
रामकृष्ण हरी.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
रामकृष्ण हरी ये इकडे
इकडे
केतन का
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. अरे हो ना, रामकृष्ण हरी.
एक ठिकाणी जाते रामकृष्ण, एक ठिकाणी जातो तर एक ठिकाणी येत नाही. तो जाऊन आलाय म्हणून आम्हाला त्रास फुकट देतोय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. बालू कुठे गेला? बालू ना वाटत.
आम्ही वाघमारे, पण तुम्ही कोण आहेत?
चेतन बघा, चेतन तुला लाज आहे का जराशी? हा
शिकवाला.
चला गौरा माते की जय.
अरे तुला लाज आहे का जराशी? ए तुला लाज आहे का? आम्ही येडे आहेत का?
अबे साले, जब माफ करना, मैं इधर गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ जब।
तमीज तमीज से।
काय फोन नाही केला रे तुम्ही याला?
रिचार्ज नाही बघ.
हे आमचा भाई भाई यो योग्य भाई इथे पोर भारी नाचतय. हा
अरे पाचशेची नोट कोणची?
कोणते ठेव असं रस्ता आला. वैभव आजू काय सोय तुझी किराले योग्य विचार काय पाहिजे का अजून त्याला? त्याला विचार. हा पिस्ता काय काय
मी बसतो इथे. नाही मी
घे घे घे. अरे घे, मग दुसरा पाहिजे का तुला?
पोरचा लग्नाचा माल.
घे
ये भगवान क्या जुल्म है।
घे घे लग्न जमा आता लग्न जमाल घे.
अरे मी काय
नाही नाही लग्न जमाल घे तू पण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती येऊ का? येऊ पोली घाला होते. आई टाकाटक एकदम झालाय. आजा कुठे आहे आपला?
जगे पार्टी बदली.
आपा पण इथं आहे बघा, नाना पण आहे बा. ही आपली डेकोरेशन आजानी रातना दिवस आणि बाईनी रातना दिवस करून मकर बनवलेली आहे.
तीन दिवसाची मेहनत.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ही बघा ही शेठ आमची कल्याणताई. कल्याणताई बघ पचास तोला घालून चिंबोरी. वहिनी बरे आहेत ना? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. त्यांना करलाच आहे कारण एकटाच आहे बरोबर आहे. गावाला बघ हे बघा. ए मस्ती करायला आले का तुम्ही?
दुकानात
चला
बंडेश्वर आहेत का? बंडेश्वर
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
बापा गणपती बघ कसला सजवलाय. बापा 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 खतरनाक. हा
नाच करते काय?
यावंच लागतं पाया पडायला.
अरे बापरे कसले डायलॉग मारतात एक एक जण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे बघा लिफ्ट साठी हे तरपडणारे लोक पण लिफ्ट बंद आहे. पप्पूदा ये, लिफ्ट नाही चालू ये ना, इकडे जायचंय पण आपल्याला. ये तिसरा.
तो मला यो.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बसायची गरज आहे.
हा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ए कोणत्या अटी कोणत्या अटी फुल ठेवलाय? चला गौरी माते की. आमच्या पपुदाची वैभव
एक वाशी वाजवून ना
बोल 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 बोल.
तो डायरेक्ट डायरेक्ट दम द्यायला लागला. माझी डायरेक्टली माझी
टाकली घाबरलाय बोलायला. तर चला अजून चार पाच गणपती बाप्पाच्या पाया पडायला जायचे आहेत.
डायरेक्ट बोलतो मारेन.
तर
ठीक बा, खाना पीना खानी का नहीं?
अच्छा मामा, अच्छा अच्छा है बोलना बोले चला यार भाजी खाई खाई चलो अभी उधर जाके ना प्रसाद खाई.
हाँ भैया जी, खाना खानी का नहीं?
भाई बाबन बाबांच्या घरी नेणार बरोबर. आम्हाला काय एवढा माहिती नाही, आम्ही पहिल्यांदा बिल्डिंग मध्ये घुसलेलो आहेत, हलकट नाही ना.
केशी होत नाही, हलकट नाही ना बाबन.
चला तर एवढं जण लिफ्ट मध्ये जाताल का तुम्ही? चालेल लिफ्ट मध्ये चालले, चला चालत. गौरी माते की
जय.
शेट शेट या. चला आमच्या पप्पूदाला गुलाबजामुन नाही भेटला. आमच्या पप्पूदाला काय बोलशील?
उपवास आहे, कडक उपवास आहे.
हा कडक उपास आहे त्याला, सगळं खाऊन मोकळं आलं. पशारे बा अण्णा खाऊन कसा गप्प बसलाय. घे रे, घे घे वैभव घे घे हा घे घे. चला चला रे,
तिकडे दाखव.
यांचा द्वारा कारभार चालू आहे. चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, डेकोरेशन कडक केलाय. हा यायचं यायचं.
ठीक आहे का?
चला चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला अरे तुम्हाला पहिल्या मजल्यावर जायला लिफ्ट पाहिजे, तुम्हाला लाजा आहेत का? हा पहिल्या मजल्यावर लिफ्ट.
अरे सुधरो रे, अभी तो अभी तो सुधर जाओ.
अरे साल्या ना लाजा ना, ना लाजा वाटला का तुम्हाला? हा पहिल्या मजल्यावर यायला लिफ्ट पाहिजे, तुम्हाला लाजा आहेत का जराशी? हा लाजा जराशा असू दे काय
पोरांवर शांत
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
चालतंय, किती चालतंय यावरा. चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आमचे भाई दमलेले आहेत. चाय थंडा पाणी काय तुम्हाला?
बस काय बस.
हा अरे लग्न होते भाई, काय खडे खडे इज्जत घालवतोय भाई इज्जत.
नवरी पाहिली पाहिजे पण
चला रे, आयला जाताना पोरांचे.
बघ ना यार, गरीबाला हे करतात तुम्ही. ए जिमला कुणा कुणा जायचंय भाई? जिम बिमला कुणा जायचंय का?
झालं, दिवस गेलं.
हा वैभव जिमला अरे बघ हाईट वाढल भाई. जिमला आता भाई आमचा जिमला नाही जाई तू?
फेक न्यूज आहे.
हा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. वैभव फुल ठेवला का?
काल ठेवला होता त्यांनी.
ए, थांब. केतन काय केतन कल्पाच्या वाटणीचा ठेवरा फुल वैभव. हे बघा आवरा आवरे तो बघ आवरा, तो एक आवरा भाई.
माहिती दे ना मला.
भाई आपला एक डायलॉग मार, तो जिंदगी फटी आहे काय, तो डायरेक्ट मार ना. टी शर्ट फटी आहे जिंदगी काय. ए भाई काय डायलॉग होता तो?
काहीतरी आहे आता.
व्हायरल
करण काय डायलॉग होता तो?
जिंदगी मध्ये काय
ए मार ना डायलॉग एक तो.
चप्पल क्या चीज आहे ना.
हा नाही चप्पल नाही टी शर्ट फटी आहे काय असा डायलॉग आहे बाबा याचा. सेट मार भाई. <laughs> हो, ये आहे.
नाही भाई, दुसरा तर नाही.
थांब नाही दुसरा दुसरा घे दुसरा घे.
मारायचंय.
यो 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 भाई यो यो <laughs> यो यो हा थांब थांब. हा आतमध्ये जा आतमध्ये जा आतमध्ये जा. <laughs> हा अरे या काय
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
खांद्यावर ठेवत असन. हा आता मार खाली वरती का. <laughs> हा very good very good very good. अरे यार हा बघ जुने माणसं कसलं शिकवतात बे. हे बघ अच्छा गावान. अरे बाबा बाबा झाली झाली. अरे इथं झोपते भाई. चला चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. लाईव्ह आहे डायरेक्ट. मी आमचं दर्शन सगळं झालेलं आहे. तर सगळी पोरं दमलेली आहेत. पप्पूदा पण दमलाय.
मुंबईला गेलतो आम्ही, मुंबईला गेलतो.
हा मुंबईला गेला होता का?
एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा.
तर चला दमलेलो आहेत भरपूर. आणि कशी video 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 वाटली सांगा.
आणि कमेंट मध्ये सबस्क्राईब करा, कमेंट मध्ये सबस्क्राईब करा.
गावातले गणपती होते ते पाच सहा दिवसाचे तेवढे केले.
आणि आमचे अध्यक्ष वाटते.
तर चला तर आम्ही चाललो घरी. तर कशी व्हिडिओ वाटली नक्कीच सांगा. चला चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती गौरी माते की Bye bye.
मोरया मोरया जय.